नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं
जळगावणे गावात शेतीपंप चोरीत वाढ. वारंवार घडणाऱ्या चोरीच्या घटनांनी शेतकरी त्रस्त. मालेगाव तालुक्यातील जळगावणे गावात मागील काही महिन्यांपासून शेतीपंपाच्या चोरीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसून येते. वारंवार घडणाऱ्या शेतीपंपाच्या चोरीच्या घटना घडत असल्याने शेतकरी वर्गाला याचा आर्थिक नुकसान सोसावं लागत आहे. काही ठिकाणी एकाच विहिरीतून दोन दोन वेळेस वीज पंपाच्या चोरीच्या घटना झाल्याचं समोर येत आहे. शेतकरी पार मेटाकुटीला आल्याचं पाहायला मिळतंय. सध्या रब्बी हंगाम सुरू आहे. शेती पिकांना पाणी देणं गरजेचं असतं. अशातच वीज पंप चोरी झाला शेतकऱ्याचं मोठं नुकसान होत आहे. वेळेवर पिकांना पाणी नाही दिलं गेलं तर येणारं उत्पन्नही घटणार, त्यातून पुन्हा नुकसान होणार. या विचारानं शेतकरी पुरता बेजार झालाय. जळगावणे गाव परिसरात रात्री अंधाराचा फायदा घेत शेतीपंप आणि शेती उपयोगी साहित्याची चोरी होण्याच्या प्रकारात वाढ होत आहे. शिवाजी वाघा कराड या शेतकऱ्याने मालेगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये आपल्या मालकीचे शेत गट नंबर एकशे सत्तावन्न एक मधील विहिरीतील वीज पंप चोरीची तक्रार अज्ञात चोरट्यांच्या विरोधात दाखल केली आहे. दोन दिवसाआधी त्यांच्या मालकीच्या शेतातील विहिरीतून वीज पंप चोरी झाला आहे. मागील काही महिन्याआधीही त्यांच्या विहिरीतून वीज पंप चोरी झाला होता. ही घटना दुसऱ्यांदा त्यांच्या शेतात घडली आहे. त्यांनी आपली याबद्दल उघड उघड नाराजगी बोलून दाखवली आहे. वीज पंप चोरीच्या घटनांचा तपास लवकरात लवकर लावून शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा हीच सामान्य शेतकरी वर्गाची इच्छा आहे. सदर घटनेचा तपास मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक चव्हाण व निकम व पोशी कुमावते करत आहे.